हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
पवित्र असा मार्गशीर्ष महिना हा सुरू आहे आणि या मार्गशीर्ष महिन्यातील उद्या 7 डिसेंबरला चंपाषष्ठी आलेली आहे. तर मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी ही तिथी चंपाषष्ठी म्हणून साजरी केली जाते आणि मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवशी मल्हार नवरात्री सुरू होते. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध षष्ठीपर्यंत चंपाषष्ठीचे 6 दिवसांचं नवरात्र असतं. तर याला खंडोबाचं नवरात्र असं सुद्धा म्हटलं जातं. तर जेजुरीला हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात आणि भक्तिभावाने साजरा केला जातो आणि जेजुरी या गावी मल्हारी देवस्थान सुद्धा आहे. तर या चंपाषष्ठीच्या दिवशी भगवान शंकरांनी मार्तंड भैरवाचा अवतार घेऊन मणी आणि मल्ल या दैत्यांचा, या राक्षसांचा वध केला होता आणि म्हणूनच हा चंपाषष्ठी जो दिवस आहे तर तो साजरा केला जातो. तर या दिवशी भगवान शिवशंकर, खंडोबा भगवान शिवशंकरांचे पुत्र कार्तिकेय, माता पार्वती यांची पूजा या दिवशी केली जाते. त्याचप्रमाणे या दिवशी काही प्रभावी असे उपाय सुद्धा केले जातात, कारण हा दिवस वाईटावरती चांगल्याची मात म्हणून साजरा केला जातो आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी दिवा लावण्याला खूप महत्व आहे. तर या दिवशी घरामध्ये नागदिवे लावले जातात आणि म्हणूनच आपल्याला उद्या चंपाषष्ठीच्या दिवशी संध्याकाळी या ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे फक्त 24 तासातच तुमच्या मनातल्या कितीही कठीणातील कठीण इच्छा या पूर्ण होतील. सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी नष्ट होऊन घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आपल्या वास्तुशास्त्रामध्ये आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये दिवा लावण्याचं विशेष महत्व आहे. दिवा लावणं हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. शास्त्रानुसार दिवा लावल्यामुळे देवाचा आशीर्वाद मिळतो आणि धार्मिक भावना ज्या आहेत तर त्या व्यक्त होतात. दिवा लावल्यामुळे आपल्याला देवांचा आशीर्वाद तर मिळतोच, पण त्यामुळे घरातील आर्थिक स्थिती सुद्धा सुधारत असते. त्यामुळे घरात सुख शांती ही कायम टिकून राहते आणि नकारात्मक ऊर्जा ही सुद्धा दूर होते. दिव्याला ज्ञानाचं, प्रकाशाचं आणि त्यागाचं प्रतीक मानलं जातं. घरात दिवा लावल्यामुळे घरातील दारिद्र्य हे नष्ट होतं आणि म्हणूनच आपल्याला आपल्या घरामध्ये सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी दूर करण्यासाठी हा एक उपाय उद्याच्या दिवशी अवश्य करायचा आहे. उद्याच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, तळी भरली नाही तरीही चालेल, पण हा एक दिवा तुम्हाला तुमच्या घरामध्ये नक्की लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे संपूर्ण चंपाषष्ठीचं फळ जे आहे तर ते तुम्हाला प्राप्त होईल.
भगवान शिव शंकर, भगवान खंडोबा हे तुमच्यावरती प्रसन्न राहतील. जर तुमच्या घरामध्ये तुमच्या जीवनामध्ये काही दुःख असेल, एकामागून एक अडचणींना तुम्हाला सामोरं जावं लागत असेल, सतत तुमच्या मागे अडचणी येत असतील, मग त्या शारीरिक असतील, मानसिक असतील किंवा आर्थिक अडचणी तुम्हाला येत असतील, आलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, कोणत्याही गोष्टी तुमच्या मनासारख्या घडत नसेल, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल आणि तुमच्या घराची प्रगती होत नसेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल, तर उद्याच्या दिवशी हा उपाय तुम्हाला अवश्य करायचा आहे. उपाय कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी 6 नंतर हा उपाय तुम्ही कधीही करू शकता, कारण चंपाषष्ठीची जी पूजा असते तर ती संध्याकाळी केली जाते आणि म्हणून आपल्याला हा उपाय सुद्धा संध्याकाळीच करायचा आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला दिवे लागणार आहेत. आता हे दिवे किती घ्यायचे आहेत तर तुमच्या घरामध्ये जर 5 सदस्य असतील, अगदी लहान मुलं वगैरे सगळ्यांना पकडून तुमच्या घरामध्ये जर 5 सदस्य असतील तर तुम्हाला 10 दिवे बनवायचे आहेत आणि जर तुमच्या घरामध्ये 3 व्यक्ती असतील तर तुम्हाला 6 दिवे बनवायचे आहेत. म्हणजे एका व्यक्तीला 2 दिवे म्हणजे घरातल्या व्यक्तीपेक्षा दुप्पट दिवे जे आहेत तर ते तुम्हाला बनवायचे आहेत. तर तुम्हाला हा उपाय करण्यासाठी हे दिवे बनवायचे आहेत. ही एक सेवा आहे, तर तुम्ही याला सेवा सुद्धा म्हणू शकता. तर हे दिवे तुम्हाला कणकेचे बनवायचे आहेत. बाजरीचं पीठ तुमच्या घरात असेल तर बाजरीच्या कणकेचे हे दिवे तुम्हाला बनवायचे आहेत आणि बाजरीचं कणिक नसेल तर गव्हाच्या कणकेचे तुम्ही दिवे बनवले तरी सुद्धा चालेल. गव्हाचं कणिक तुम्हाला जर वापरायचं असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला हळद टाकायची आहे थोडीशी चिमूटभर आणि ह्याचे दिवे तुम्हाला बनवायचे आहेत. यानंतर हे दिवे तुम्हाला उकडून घ्यायचे आहेत आणि या दिव्यामध्ये तुम्हाला वाती घालायच्या आहेत. शुद्ध गाईचं तूप यामध्ये घालायचं आहे. तूप नसेल तर तेल तुम्ही या दिव्यामध्ये घालू शकता. तर हे सगळे दिवे तुम्हाला एखाद्या तांबणामध्ये किंवा एखाद्या प्लेटमध्ये घ्यायचं आहे आणि दिव्यांमध्ये तुम्हाला थोडी थोडी चिमूटभर हळद ही टाकायची आहे. एका वाटीमध्ये तुम्हाला थोडासा भंडारा, ज्याला आपण हळद म्हणतो, तर तो तुम्हाला एखाद्या वाटीमध्ये घ्यायचा आहे आणि त्यानंतर हे दिवे घेऊन तुम्हाला तुमच्या देवघराजवळ जायचं आहे. देवघरामध्ये तुम्ही जो दिवा नेहमी लावता तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूपदीप अगरबत्ती लावायची आहे आणि यानंतर हा जो भंडारा असणार आहे तर हा आपल्या देवघरातील प्रत्येक देवांवरती तुम्हाला थोडा थोडा टाकायचा आहे, अर्पण करायचा आहे आणि यानंतर आपल्याला या दिव्यांनी आपल्या देवघरातल्या देवांना ओवाळायचं आहे. ज्या प्रकारे आपण आरती करतो त्या प्रकारे या दिव्यांनी आपल्याला आपल्या घरातील देवांचं औक्षण करायचं आहे आणि यानंतर आपल्या घरामध्ये जर लहान मुलं असतील तर त्या मुलांवरनं सुद्धा आपल्याला या दिव्यांनी औक्षण करायचं आहे आणि हे जे दिवे आहेत तर ते आपल्याला आपल्या देवघरामध्ये तसेच ठेवून द्यायचं आहे ताटामध्ये. आता जो भंडारा तुम्ही एखाद्या वाटीमध्ये घेतलेला आहे तर तो देवांना तुम्ही लावलेला आहे, तर तो भंडारा तुम्हाला तुमच्या हातामध्ये थोडासा घ्यायचा आहे, घराच्या बाहेर जायचं आहे आणि घराच्या बाहेर गेल्यानंतर 4 दिशेला तुम्हाला थोडा थोडा हा भंडारा येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असं म्हणत फेकायचा आहे.
यानंतर थोडासा भंडारा हातात घेऊन आपल्या घरातील प्रत्येक कोपऱ्यांमध्ये तुम्हाला टाकायचा आहे. भंडारा टाकल्यानंतर घर झाडू नका, दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे घर झाडायचं आहे आणि भंडारा जो आहे तर तो झाडून काढायचा आहे. तर अशा पद्धतीने उद्याच्या दिवशी तुम्हाला हा दिव्यांचा उपाय नक्की आपल्या घरामध्ये करायचा आहे. प्रत्येक घरामध्ये हा उपाय अवश्य करा, कारण याचा परिणाम जो आहे तर तुम्हाला तो काही दिवसातच दिसून येईल. येणारं वर्ष हे आपल्याला आनंदाचं, सुखाचं आणि उत्तम आरोग्याचं जाईल. त्याचप्रमाणे नवीन वर्षात आपली भरभरून अशी प्रगती आणि भरभराट होईल. तर यासाठी तुम्ही हा दिव्याचा उपाय उद्या नक्की करा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.